के वाय सी करूनसुद्धा लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण व्यवस्थितरित्या माहिती सांगणार आहोत की नेमकं तुम्हाला काय करावं लागेल जेणेकरून तुम्हाला नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर जास्त वेळ न घेता लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्ही के वाय सी केली आहे तरीसुद्धा का जमा झाला नाही असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे के वाय सी करताना केलेली चूक. के वाय सी करताना तुम्ही चुकीचे पर्याय निवडल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला नाही. तर आता ठीक आहे, आता आम्ही के वाय सी चुकीची निवडली, आता दुरुस्तीचं ऑप्शन कधी येईल असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. सर्वात आधी सांगू शकतो की आज आहे सतरा जानेवारी, आजपासून सरकारी कामं चालू होतील. आज आपल्याला सर्व माहिती भेटून जाईल की के वाय सी दुरुस्तीचं ऑप्शन कधी चालू होईल. ठीक आहे, राहिला प्रश्न ज्या माता भगिनींनी के वाय सी केलेली आहे परंतु अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत, के वाय सी सक्सेसफुली झालेले, अद्यापही पैसे जमा झाले नाही, के वाय सीमध्ये पात्र आहात, के वाय सीमध्ये काही चूक केलेली नाही, तर अशा माता भगिनींना आजपासून वितरण होण्याची जास्त शक्यता आहे. आज आहे शनिवार, कारण की दोन तीन दिवस जर आचारसंहिता असल्यामुळे वितरण थांबले होते. तेरा तारखेला वितरण झाले होते आणि पुन्हा इलेक्शन आज चालू असल्यामुळे तीन दिवस हे वितरण स्टॉप झाले होते, परंतु आजपासून वितरण चालू होण्याची जास्त गॅरंटी आहे, कारण की आजपासून सर्व ओके झालेले, निकाल वगैरे सगळे लागलेले आहेत. आजपासून सरकारी कामं चालू झालेले आहेत, त्यामुळे निवडणूक संपले, सगळं संपलं, आता वितरण चालू होण्याची जास्त शक्यता आहे. ज्या माता भगिनी रखडलेल्या आहेत, ज्यांचे पैसे आले नाहीत किंवा ज्या माता भगिनी पात्र असूनसुद्धा के वाय सी करूनसुद्धा पैसे जमा झाले नाहीत, अशा माता भगिनींना आज वितरण चालू झाले की पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, थोडा वेळ लागेल, परंतु नक्की पैसे तुम्हाला जमा होतील.